अरे, रस्त्यामध्ये कोणी दगड टाकला हा?
कोणी टाकला रस्त्यामध्ये दगड? आता मी उचलून बाजूला ठेवते, कोणाच्या पायाला लागू नये म्हणून. माझ्या कामासाठी मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
दिसती का मी? नाही दिसत आहे? मग अशी पोज देते मी. नीट फोटो काढ. छान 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 फोटो काढ. असं हसू का? असं हसू का? हा, अशी उभा राहू का? येशू, माझा फोटो काढ ना. येशू, मम्मी कशी दिसतीये? मी कशी दिसतीये? हसू का असं? तू पोज सांग ना मला, मी कशी पोज देऊ फोटो काढायला? येशू, अशी उभा राहू का मी? छान काढले का फोटो माझे? खरं छान काढले ना? माझे फोटो कसे काढले? छान काढले ना? दाखव. हा, छान काढले.
वाव, किती छान चष्मा आहे ना. आता हा मी घालणार आहे. आ, पडले मी, माझा चष्मा पण पडला.
पडला? थांब, मी तुला मदत करते हा. हा आहे का तुझा चष्मा?
नाही, नाही.
हा आहे का तुझा चष्मा?
नाही, नाही, नाही.
हा आहे का तुझा चष्मा? ए येशू, मी येऊ का? चल, मी पण येईल. मावशी, मी येते या सोबत. मी रडवे ना, मी येईल म्हणाली फक्त सोबत. मी येते फक्त. नको. ए आजीची नात. येऊ येशू मी? आली मी पण, पदर गेली. हे बघ येशू, मी आली. हे बघ, मी पण आली तुमच्या मागे. बाय. मम्मीला बाय कर ना. बाय बाय येशू.
कुठं जायचं पहिलं सांग. काय करायचं तिथं जाऊन? खेळायची घसरगुंडी.
सोबतच उतरायचं असता.
बघा आता. वेदू, दीदी कशी कशी चढती बघ. हे बघ वेदू, बघ दीदी कशी चढती. हा, तू चढ, तू चढ येशू. बघ दीदी कशी चढती. हा, तसं. हा. हा, चल. हा, ये ये. दीदीला सांग चढ. हा. तू तर वेदू खाली थांब जरासं. यशू, ये खाली, ये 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 ये. घ्यायची का तुला येशू? अजून काय घ्यायचंय तुला? अजून काय घ्यायचं? अजून काय घ्यायचं बाई तुला? असं बाळ घ्यायचं का? हा. चल, अजून काय काय घ्यायचं? हे घे. अजून काय घ्यायचं तुला? फोडू, घरी गेल्यावर फोडू. घ्यायचं का हे? यशूला बर्थडेचं गिफ्ट घ्यायचं का हे? हे चलायचं का घरी आता? घरी चल ना बाई. गाडी खेळायची? घरी नाही यायचं? गाडी घ्यायची मग गाडी ठेवून दे. चल, घरी यायचं म्हटलं. ते मॉल मधले आपल्याला हाकलून देतील ना. अशी फोडेल ते, आपल्याला मारतील ना त्यांची गाडी फोडल्यावर.
आजी, तू माझं आई नाही. ते इकडे.